नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर बाळासाहेब ठाकरे यांची संपूर्ण माहिती आणि जन्मापासून तर मरेपर्यंत सर्व आपण माहिती आपल्या चॅनलवर सांगत आहोत. तर बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म २३ जानेवारी १९२६ रोजी पुण्यात झाला आणि ते प्रबोधनकार ठाकरे आणि त्यांच्या पत्नी रमाबाई ठाकरे यांचे पुत्र होते. हे कुटुंब मराठी हिंदू चंद्रसेनीय कायस्थ प्रभू समुदायाचे आहे आणि त्यांचे वडील केशव हे भारतात जन्मलेले ब्रिटिश लेखक विल्यम मेकपीस ठाकरे यांचे चाहते होते आणि त्यांचे स्वतःचे आडनाव पनवेलकर करून ठाकरे असे बदलले, जे त्यांच्या वडिलोपार्जित आडनावाचे इंग्रजी स्वरूप आहे. बाळासाहेब ठाकरे यांचे वडील व्यवसायाने पत्रकार आणि व्यंगचित्रकार होते. ते एक सामाजिक कार्यकर्ते आणि लेखक देखील होते, जे मराठी भाषिकांसाठी स्वतंत्र भाषिक राज्य नवनिर्मितीचा पुरस्कार करणाऱ्या संयुक्त महाराष्ट्र संमेलनामध्ये समिती स्थापन होते आणि सहभागीही होते. त्यांनी प्रबोधन नावाचे एक मासिक देखील सुरू केले, जेथे त्यांनी समाजात हिंदुत्व पुनरुज्जीवित आणि करण्यासाठी हिंदुत्व तत्त्वज्ञान आणि राष्ट्रवादी आदर्शांचा प्रसार केला. बाळ ठाकरे यांचे राजकीय विचारांना आकार देऊन हे अत्यंत प्रभावी ठरले आणि नंतर समोरच श्रीकांत ठाकरे, राज ठाकरे यांचे वडील आणि रमेश ठाकरे भाऊ आणि 5 बहिणी संजीवनी कर्दीरकर आणि त्याच नंतर प्रभावीही पमा टिपणीस, मालती सुद्धा सुळे, सरला गडकरी आणि सुशीला गुप्ते यांच्यासह बाळ हे 8 भावंडांपैकी सर्वात मोठे होते. आणि त्याच्यानंतरच राज यांनी शिवसेनेपासून वेगळं होऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा स्वतःचा राजकीय पक्ष स्थापन केला आणि राज यांनी मुख्य पक्षापासून वेगळं होऊनही ते ठाकरे हेच त्याचे विचारवंत होते असे म्हणत राहिले आणि ठाकरेच्या शेवटच्या काळात त्यांच्यातील संबंध सुधारले आणि नंतरच बाळासाहेब ठाकरे हे हिंदू सम्राट असून सर्व जाती धर्माचे त्यांचे मावळेही शिवरायांच्या काळात जसे राहायचे तसे आपल्या बाळासाहेब ठाकरेंसाठी काम करणारे काही मावळे असे होते की करेंगे या मरेंगे हाच त्यांचा नारा आणि आपल्या बाळासाहेब ठाकरेंचा सभेतला फर्स्ट नंबरचा एक नारा म्हणजेच तो की माझ्या हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो आणि मातांनो, हे त्यांच्या सभेतलं पहिलं वाक्य होतं. आणि त्याच्याच नंतर त्यांनी सर्व शिवसैनिकांना जे पण धोरण सांगितले आणि समोरच आपल्या पक्षांसाठी कसं लढायचं आणि कसं चिंतायचं हेही शिकवलं आणि आपल्या मराठी माणसाला कसं जगायचं हेही त्यांनी सांगितलं आणि आपल्या विरोधी पक्षांनाही त्यांनी प्रत्येक वेळेस तोंड देत त्यांनी आपला लढा कायम ठेवला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की त्यांनी कोणालाही सोडलं नाही, जो चुकला त्याला माफी नाही दिली आणि त्याला प्रतिउत्तर देत त्यांनी आपल्या पक्षाचं एक महत्त्वाचं म्हणजेच की आपला पक्ष कशा प्रकारे आपण स्थापन करू शकतो आणि कसा चालवू शकतो यांची रणनीती ही स्वयं त्यांच्याकडेच होती, बाकी दुसरं कोणाकडेही नव्हती. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण भारतामध्ये त्यांच्या पक्षाचं नाव आहे आणि त्यांचं नाव असं आहे की ते हजारो वर्षेही मिटू शकणार नाही असं नाव आहे. आणि त्यांनी सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की त्यांनी सर्वात अगोदर मुंबई येथे त्यांनी आपल्या पक्षाची स्थापना केली आणि आपल्या पक्षाला मोठं करण्याचा प्रयत्न मुंबईतच केला. आणि अशा प्रकारे आपण आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर बाळासाहेब ठाकरे यांची संपूर्ण माहिती सांगणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि लाईक, कमेंटमध्ये आपलं मत नक्की नोंदवावं, जेणेकरून सर्वांना कळेल की तुमच्या मताच्या अपेक्षा कशा प्रकारे आहेत आणि कशा प्रकारे आपले बाळासाहेब प्रसिद्ध झाले पाहिजेत, यानुसारही तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. धन्यवाद मित्रांनो. जय हरी.
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर बाळासाहेब ठाकरे यांची संपूर्ण माहिती आणि त्यांचे जेवढे पण भाषणं झालेले आहेत तेवढेही आपण आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर प्रसारित करणार आहोत. आणि आपण बघू शकता की कशा प्रकारे आपले बाळासाहेब ठाकरे हे हिंदुत्ववादी होऊन गेले आणि त्यांच्यासारखं कोणीही होण्याचा प्रयत्नही करू शकत नाही आणि होणारही नाही. आपण याच्या दरम्यान बघू शकतो आणि कशा प्रकारे आपल्या शिवसेनेला दगा देऊन आपले आमदार पळून गेले तेही आपण बघितलंच आहे. तर अशा प्रकारे आपलं मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.